नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत माणसाचे काहीही नाही, आनंद शेठाची कथा. श्रावस्तीत आनंद नावाचा एक महाधनवान सेठ होता. तो अत्यंत कंजूस होता. त्याचा पुत्र मूलसिरी त्यालाही कंजूशीचे तो पाठ देत होता. काही दिवसांनी तो मरण पावला व श्रावस्तीतच एका चांडाळाच्या घरी जन्मास आला. जेव्हा तो प्रौढ झाला तेव्हा त्याला मागील जन्माचे ज्ञान झाले. तो एके दिवशी भीक मागत जेव्हा मूलसिरीच्या घराजवळ आला तेव्हा हे आपलेच घर समजून बेधडक आत घुसला. मूलसिरीने त्याचे हे कृत्य पाहून त्याला पिटाळून घराबाहेर काढले. भिक्षाटनाकरिता जेव्हा तथागत आनंदबरोबर नगरात आले तेव्हा ही वार्ता ऐकून आनंदास म्हणाले, मूलसिरीस विहारात बोलवून घे. आयुष्यमान आनंदाने त्यास विहारात बोलविले. तथागतांनी त्याला सांगितले की तो भिकारी म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून त्याचाच मृत्यू पावलेला बाप होता. पुढे धर्म उपदेश करताना ते म्हणाले, माझा पुत्र, माझे धन असे म्हणून मूर्ख दुःखी होतो. आपणच जर आपले नाही तर कोठला पुत्र व कोठले धन? सार, अज्ञान हे दुःखाचे कारण होय. यापुढे तो खरोखरच मूर्ख आहे. खिशे कापू चोरांची कथा. श्रावस्तीत दोन खिशे कापू भुरटे चोर होते. ते एके दिवशी धम्मश्रवण करणाऱ्या लोकांबरोबर जेतवनात गेले. त्यातील एक तथागतांचा उपदेश ऐकून श्रोतापन्न झाला. दुसऱ्याने एकाचा खिसा कापून फक्त 5 माशे धन प्राप्त केले, ज्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या मेजवानीची व्यवस्था होऊ शकली. श्रोतापन्न चोराच्या घरी चूल पेटली नाही. हे बघून दुसरा चोर आपल्या बायकोस थट्टेने म्हणाला, बघ, धम्माने चालणाराच्या घरी उपास पडतात. हे ऐकून श्रोतापन्न चोराने भगवंतास सर्व सांगितले. शास्ता बुद्ध धम्माचा उपदेश देताना ह्या गाथेत म्हणाले, जो मूर्ख आपला मूर्खपणा ओळखतो तो त्यामुळे पंडित अथवा शहाणा आहे. पण जो मूर्ख आपल्याला पंडित समजतो तो खरोखरच मूर्ख आहे.